नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीला आपल्या लाडक्या बाप्पाचं घरोघरी थाटामाटात आगमन होतं आणि यावेळी सगळीकडे आनंदाचा आणि उत्साहाचा वातावरण असतं. बाप्पा येण्याची तयारी, त्याचे स्वागत, आरत्या, नैवेद्य, दर्शन या सगळ्याची गडबड असते. बाप्पा आपल्याबरोबर आता दीड, पाच, सात किंवा दहा दिवस राहणार, म्हणून भक्तगण गणेशोत्सव मोठ्या जल्लोषाने साजरा करतात. मात्र जेव्हा बाप्पाला निरोप द्यायची वेळ येते तेव्हा अंतःकरण जड होतं, डोळे पाणावतात. म्हणूनच पुढच्या वर्षी लवकर या ही विनंती करून बाप्पाला निरोप दिला जातो. विसर्जनानंतरचं रितरित घर पाहून प्रत्येक भक्त गहिवरतो. अशावेळी भक्तांच्या मनस्थितीचं वर्णन आपल्या कवितेतून आमची मैत्रीण शिल्पा शेडगे हिने केले आणि ती कविता आता मी सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे निरोप. मखर झालंय आज रिक्त, मखर झालंय आज रिक्त, गहिवरून गेले सारे भक्त. बाप्पा आणि गौराई गेले घरी, आवरू कशा आता नेत्रसरी. सजावटीचीही सुरू आवरावर, सजावटीचीही सुरू आवरावर, मौनात सारे जणू नसे तिथे वावर. चाकरमान्यांनाही लागती वेध, नजरेसमोर अर्थार्जनाचा मेध. सगळीकडे सुरू निर्वानिरव, सगळीकडे सुरू निर्वानिरव, नसे मुलाबाळांचाही कलरव. निरोपाने होई घर सुन सुन, निरोपाने होई घर सुन सुन, मागे राहिलं तेच जुनं जुनं. जुन्यावर मात्र बाप्पांची दृष्टी, जुन्यावर मात्र बाप्पांची दृष्टी, वर्षभर आहे सौख्याची वृष्टी. बाप्पाशी जीवाभावाचं नातं, बाप्पाशी जीवाभावाचं नातं, कृपाशीर्वादात कुटुंब न्हातं. अवतीभवती बाप्पांचा भास, अवतीभवती बाप्पांचा भास, जड होतात यजमानांचे श्वास, जड होतात यजमानांचे श्वास. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मंडळी, तुम्हाला कविता आवडली असेल अशी आशा करते. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.